आग गाडी तरेन तरेन साई मंदिर. हा याथच गाड्या आहे पण याची घोडी. ओ पाणीच नाही समुद्रात, खपला. तर इकडं आहे ऊट, त्यावर आता बसून का आपले बसून पाहू. तर गुड मॉर्निंग मित्र हो, स्वागत आहे तुमचा एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपले आहो Chinchani beach. तर चला पहिले नागो मी इथपर्यंत कसा पोहोचलो. तर चला मित्र हो, आज आपले जात आहो Chinchani beach. आता सध्या आपले जे जाग्यावर आहो ना, हे जागेपासून 38 किलोमीटर दाखवत जात आहे. आलू कासेत बोलता बोलताच बापरे, आपल्याला जायचं आहे ना. आता तुम्हाला पुढं दिसेल एकदम खतरनाक वाला नजारा नांगजास. तुम्ही असा वर्षात एकदाच नांगत हवस, एवढा खतरनाक आहे नजारा. दिसला काय सुमसान, सगळा चारोटी सुमसान पडला, फक्त रिक्षा आज बस. आज आहे गावदेव चारोटीचा. नांगा दिसला इकडची सुमसान रस्ता. तर आपल्याला चिंचणी बीचवर कसा पोहोचता येईल, आता आपले जात आहो सीधा. तर आपल्याला वदनाचे पुढे जाणार वलायचं आहे डाव्या हातावर वानगावला जाऊ, ते रस्त्याला सीधा वानगाव, तर तसे परत सीधा डायरेक्ट Chinchani beach. आता आपले पोहोचलो चारोटीचे पुढं. हे सारा टर्नवरच काम होतेल ह्याचा तर, अरे इंजिनच खोलून नेला त्याचा, खतरनाक सीन होतेल ह्याचा तर. हे ना गा आपले कुठं पोहोचलो तुम्हीच सांगा बरं. तर मित्र हो, आता आपल्याला लागला आहे घाट रस्ता. आता पुढं आहे ना आपला साखरेचा तला.
आता जास्ती दूर नाही राहिला वानगाव. तर तुम्ही ये रस्त्याला जाल ना तरी पोहोचाल डहाणू. त्यांना का काम चालू आहे, मोठे इकडे ब्रिज बनवायचा आहे त्याच्यासाठी. हो नांगा हे नांगा, चला नांगा आज आपले व्लॉगमध्ये तुम्हाला मी काय दाखवत आहो. आग गाडी ट्रेन ट्रेन लागेल एवढी ट्रॅफिक. अरे खोल गेट काय अजून एखाद. चलो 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 घरला गेट था नांगा. अरे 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 ते नांगा तिकडची गोड्या गाड्या आल्या ना इकडची. यो आणि नांगा कोढाक ट्रॅफिक लागेल. अरे बाप रे, असं खतरनाक येते. 10 किलोमीटर आला अजूनची चिंचणी चौपाटी. ते नांगा मॅपवर नांगा आपले पण कोठशी जायचा राहिला तसे 1.1 किलोमीटर 3 मिनिटात पोहोचल. पण जायचा सीधा मंगा मारायचा आहे राईट, मंगा लेफ्ट, मंगा लेफ्ट, मंगा सीधा. बरं नागो पोहोचवा काय, चला सीधा मंगा राईट, मंगा लेफ्ट ना मंगा अजून लेफ्ट काय कसं रे हे विसरलो होताच. तर जा जा सीधा मंगा काय रे राईट मंगा लेफ्ट. चलो आता राईट मारून जरा कुछ. इधर बच्चे लोग. हो आता सीधा असं मगा लेफ्ट. मला वाटत आहे मेन बरोबर आलो. हा याचाच गाड्या आहे पण याची घोडी. मला तरी वाटत ये रस्तेला हवा यो नांगा समोर दिसला का बीच, कोणीतरी आहे का नाही आहे. तर गाईज ना मित्र हो, आता आपले पोहोचलो हो बीचवर. पण काय सांगायचा, पाणीच नाही समुद्रात, खपला. तुम्हाला पाणी दिसे का तुम्हीच सांगा. आज लागेल ऑफिस त्याचे करताना आपल्याला जावं लागेल फार आत. तर चला जाऊ हलू हलू. या नांगा खाली कसा काय पहिले ते दाखवत आहो. मस्त डिझाईन सारखी बनेल आहे.
सगळा बीच खाली खाली पुरा, कोणीच नाही इकडं. एक कॅमेरामॅन हिंडत आहे, फोकस करा लावून काही करल तर. अरे यार ओढे कैसे चालत आहो ते अजून होडेशी नाही पोहोचवे. नक्कीच एखाद किलोमीटर तर चाललो हूँ. त्या होडी ना आलो ओढे दूर. दिसं काय तो बीच राहिला कोठे दूर ना मी कुठे. चला आता जाऊ परत किनाऱ्यावर. आला आता आलो इकडं, अख्खं बोट झालं खराब आपलं. तर चला आता जाऊ काहीतरी खाऊ. चला डोसा कसा बनवतो तो नागू. 40 रुपये घ्यायचे हा. तर इकडं आहे ऊट, त्यावर आता बसून का आपले बसून पाहू, विचारू कोडक पैसा हा पहिले जास्ती वेळ नाही बसून उठावर. नांगू ना कसा का वाटत, पण एकलाच तर काय निजेल मला नांगू आता. तो नगा समोर ऊट. अरे तो ऊट तर मुतला लगे. ओ ओ भाई गेला आपल्याहून पण जणात. कोठं पण जा. हे हे हट तुझ्या कुत्रे, कुत्रा आला आता धावून चावाया. तर चला मित्र, तर तुम्हाला पण इकडे याच हा बीचवर ते या शनिवार रविवार. अरे बापरे नको, फार पप्पी सप्पी पण चालू आहे इकडं. तर चला तिकडं आता नाही जाऊ जास्ती. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा ना चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू आपले नवीन व्लॉगमध्ये.